भाभी, अकलूज नगर परिषदेचे इलेक्शन लागले आता, काय कसं वातावरण आहे तुमच्या एरियातलं?
हां, खूप चांगलं वातावरण आहे.
कोणासाठी चांगलं आहे?
आमच्यासाठी सगळ्यांसाठी मोहिते पाटलांचा हात आमच्या सा- सारखा पाठीवर आहे.
बर,
त्यांच्या त्यांच्याकडून काय आमची तक्रार नाही आहे. सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित आहे.
कोण मोहिते पाटलाचं काम करते तुमचे?
भैया साहेब.
बर, आता नगर परिषद बाबा बघतात, काय बाबांविषयी मत आहे तुमचं?
हे आता नाही बोलू शकते.
बरं, असू द्या. तुमच्या एरियातली काय कामं ही रखडली ती का? काय अडचणी आहेत का?
नाही नाही, सगळं व्यवस्थित आहे. जिथल्या तिथं सगळं व्यवस्थित आहे.
मग आता विरोधक बी असणार आहे ते मैदानात, मग त्यांच्याविषयी काय मत आहे तुमचं?
हम्म.
येते ते का कधी आदनमधनं विरोधक?
नाही नाही.
विरोधकांचं काय माहित आहे का तुम्हाला?
नाही, आपल्याला काही एवढं माहित नाही.
काय लक्षच देत नाही तुम्ही विरोधकांचं.
नाही.
भाभी, इलेक्शन लागले आता अकलूज नगर परिषदेचं, कोणाला कोणाच्या बाजूने असतोय कौल तुमच्या परिसरातला?
आमच्या इकडे अकलूज परिसर सगळं मोहिते पाटलाच्या आमच्या घराचाच आहे, घरच आहे ते आमचं.
बर, कशामुळे मोहिते पाटील?
आता पहिल्या म्हणजे त्यांचं सगळेच आमच्या सगळ्या गावाचा विकास वगैरे त्यांच्यामुळे सगळं झाले केले आणि घरच्या सारखंच आमचं त्यांचं रिलेशन आहे आणि त्यांचं सगळं आमची वस्तुस्थिती सगळी चांगली आहे, सगळं म- सगळंच हे आहे त्यांचं.
बर बर, काय अडचणी तुमच्या गल्लीतल्या?
काय नाही आमच्या अडचणी, सगळ्या आमच्या अडचणी सगळ्या समस्या सोडत आहेत त्यांनी सगळ्या.
कोण बघतं मोहिते पाटलाचं? कोण तुमच्या संपर्कात असतं? कोण तुम्हाला संपर्क साधतं?
शीतल वहिनी ते आहेत, धैर्यशील भैया.
बर, आता बाबा नगर परिषदची कामं बघतायत, माहित आहे का?
हा.
बाबा येतात का इकडे कधी?
हो, येतेत ना कधी.
बर, आता विरोधक पण आहेत मैदानात, येतात का विरोधकांचे लोक कधी इकडे?
नाही नाही, काय त्यांची वगैरे आम्हाला काही कल्पना नाही.
त्यांचं काय कल्पना आहे का? तर माझे आमदार राम सातपुते आहेत, त्यांनी पॅनल लावलाय.
ते काय आम्हाला तेवढं माहित नाही एवढं, मग काहीच नाही नाही.
बर, विरोधकांचं काय माहितीच नाही का? आता नगर परिषदेची निवडणूक लागली, आम्ही बघतोय तुमच्या एरियातलं कसं वातावरण आहे, काय कसं आहे वातावरण?
वातावरण काय चांगलं आहे, पण रस्त्याची सोय नाही, काय नाही.
बर
काय गटरी काढा व्यवस्थित येत नाही ती वेळेवर.
बर
आ काही पाऊस आला म्हणजे माणसांना चालायला सुद्धा येत नाही रस्त्याने. आ दुसरं काय आमची आ, दुसरं काय अडचण नाही आमची.
बरं, आता ती त्यासाठीच निवडणूक लागली, त्यासाठीच आता सत्ता सत्तेत येणार आहे ती.
हा, काय रेशन कार्ड आमची चालू नाही, ती बंद आहे ती. हा दुसरं
ही कामं कोण करेल असं वाटतंय तुम्हाला आता?
आता कोण अं, पाटलांनीच केलं पाहिजे, दुसरं कोण करणार आहे आमच्या इथं तेव्हा?
मग त्यासाठी आता तुम्हाला मतदान करावं लागेल, तर कुणाच्या बाजूने असणार आहे तुमचं कौल?
हा, त्यांच्या बाजूनेच की आता त्यांच्या एरियात राहतोय म्हणल्यावर तिथेच त्यांच- त्यांनाच करावं लागेल ना आम्हाला.
मग विरोधक बी आहेत की आता मैदानात?
विरोधात काय करायचं आम्हाला बाकीचं, त्यांच्याकडनंच आपण हे करणार ना.
बर, काम त्यांच्याकडनंच होईल अशा अपेक्षा आहे तुमच्या.
हा, आप- हा त्यांच्याकडनंच होईल अपेक्षा आहे, दुसरी कशाला.
बर, मग विरोधक आल्यावर आता
आणि त्यांना कशाला आम्ही हे करतोय तेव्हा, होयला होय करायचं आपण.
बर बरोबर. हा,
हा.
काय नाही, आता अकलूज नगर परिषद निवडणूक लागली, आम्ही बघतोय वातावरण कसं आहे, काय ऐकायचं बघतोय. कसं आहे वातावरण तुमच्या गल्लीतलं?
वातावरण मोहिते पाटील.
कशामुळे मोहिते पाटील?
पहिल्यापासूनच मोहिते पाटील.
बर, काय काम केले ते मोहिते पाटील?
काम आता बघतायच की तुम्ही सगळीकडे.
तुमच्या एरियातला आता आम्हाला त्यासाठीच आलोय.
पाणी, रोड, काय म्हणाल ते सगळं.
बर. कोण मोहिते पाटलातलं कोण असतं या एरिया संपर्कात, कोण बघतं सगळं?
तसं काय नाही, ते पाटील देईल ते उमेदवार.
बर, पण भैया, बाबा, राजे कोण अस- कोणाच्या संपर्कात असतात लोक?
सयाजी राजे, शिवबाबा.
बर, बघतो ते.
हा.
आता विरोधक बी आहेत मैदानात, काय माहिती आहे का, कल्पना आहे का विरोधकांची?
काय नाही.
बर, आता माझे आमदार बी पॅनल लावते ते.
त्यांचा इकडे काय संपर्क नाही.
बर.
इथं मोहिते पाटीलच.
आता त्यांनी जर उमेदवार दिलं, माने पाटील त्यांच्या बरोबर गेले ते.
आमचं मोहिते पाटील शिवाय आम्ही नाही कोणाला म- मतदानच करत नाही.
बर.
किती काय उमेदवार कोणी बी देऊ द्या, विषय नाही.
काय विषय नाही. नाव काय परत?
पिंटू नामदेव कांबळे.
बर, कसं आहे वातावरण तुमच्या गल्लीतलं?
वातावरण चांगलं आहे. काय इकडं आपलं दरेसल भया शिवबाबा.
कुणाच्या बाजून चांगलं आहे? बर.
हम्म.
आणि रस्ता ही गटरी सगळ्या ओके आहेत का?
ओके त्या सगळं
तर विरोधक बी आहेत ते की मैदानात, माहित आहे विरोधात कोण आहे ते?
हाय ते हाय ते आता भरपूर आहे ते, पण काय करायचं.
बर.
हम्म.
येते ते का इकडं कधी आदनं मधनं?
नाही ना, इकडे येत नाही.
आणि ह्याच्यातलं कोण येतं मग मोहिते पाटीलातलं?
हे आपलं हम्म, संग्राम अण्णाचं पोरग ते बा- हां राजे येते ते.
बाबा, भैया, राजे येते ते का? बर, झाली का भेट तुझी?
झाली की आम्ही परवा दिवशी भेटले.
बर, काय म्हणलं?
हां, घरापाशी आलो. म्हणले तुमची काय अडचण असली तर सांगा.
बर.
बरं बरं म्हणले सांगतोय.
बर, काय म्हणले लोक मग, कोणाला मतदान करणार?
आमचं त्यांनाच असतं पाटील.
होय.
हम्म, जसं आम्ही तिघ जण आहे.
कोण कोण आहे घरात? बर.
मी, माझी आई आणि भाऊ बस.
आणि बाकीच्या एरियातल्या लोकांचं काय मत आहे?
सगळे देते ते आमचे सगळे चुलते मालते सगळे त्यांनाच असते मतदान.
बर.
हां सगळं.